तुमच्या डोळ्यांची काळजी आमचं कर्तव्य. व्हिजन केअर सेंटर, पलूस. 10 वर्षांची अविरत सेवा व 25 वर्षाचा अनुभव. आयुष्यमान भारत व महात्मा फुले योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया. ECHS, BSNL, MSEB, शासकीय कर्मचारी व इन्शुरन्स कॅशलेस सुविधा. डोळ्यांच्या सर्व विकारांवर आधुनिक उपचार व अचूक निदान. निकम tower, Palus, Tasgaon road. Phone number 7387760041 आणि 9272632793. खासदार विशाल पाटील गडबडले तर आमदार विश्वजित कदमांनी सावरले. डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा साखर कारखान्याच्या 2025-26च्या 26व्या गळीत हंगामाचा प्रारंभ कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार मोहनराव कदम यांच्या उपस्थितीत आमदार डॉक्टर विश्वजित कदम व त्यांच्या पत्नी स्वप्नाली कदम यांच्या हस्ते झाला. या कार्यक्रमास ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सोनिया यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. ते आज या ठिकाणी काय बोलणार याबाबत मोठी उत्सुकता होती. मात्र मुख्यमंत्र्यांचा दौरा आणि जोरदार वादळी पावसामुळे ते या कार्यक्रमास पोहोचू शकले नाहीत. मात्र त्यांची कमतरता उशिरा दाखल झालेल्या खासदार विशाल पाटील यांना उपस्थित सभासद आणि आमदार कदम यांच्याकडून बोलण्याचा आग्रह झाला. अचानक बोलायला उभा राहिलेले खासदार विशाल पाटील गडबडून म्हणाले, माझा मला कारखाना चालला नाही, पण तुमच्या कारखान्याच्या उद्घाटनाला भाषण करायचं हे जरा चुकीचं होईल, असे म्हणताच उपस्थितांनी हसून दाद दिली. याचा धागा पकडत आमदार विश्वजित कदम यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतातून त्यावर भाष्य केलं. दुसऱ्याकडून कारखाना कसा चांगला चालवायचा हे जर कुणाला शिकायचं असेल तर विशाल पाटलांकडून शिकून घ्यावं, असं म्हणताच उपस्थितांनी खळखळून दाद दिली. यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष दिलीपराव सूर्यवंशी, संचालक रघुनाथराव कदम, डॉक्टर शांताराम कदम, जयसिंगराव कदम, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, डॉक्टर जितेश कदम, संचालक दीपक भोसले आदी उपस्थित होते. स्वागत कार्यकारी संचालक SF Kadam यांनी केलं. यावेळी ऋषिकेश लाड, संचालक भीमराव मोहिते, बापूसो पाटील, PC Jadhav, Tanaji Shinde, Malan Mohite, sarpanch Santosh Karande, Indrajit Salunke, Sunil Patil आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन श्रीकांत माने यांनी केलं.
शेतकरी बंधू मित्र, आता मी बोलणार नव्हतो पण तुमचा खूप आग्रह झाला म्हणून बोललो. तर आप्पा, अडचण अशी आहे बापू, माझा मला कारखाना चालला नाही, तुमच्या कारखान्याची उद्घाटनाला तुम्ही भाषण करायचं हे जरा चुकीचं होईल. पण मी खरं म्हणजे तुम्हाला काही सांगायसाठी आलो नाही दादा, मी ऐकायसाठी आलोय दादा, बरोबर आहे ना? त्यामुळे तुम्ही मला बोलायला लावू नये. मला अजून आठवते माझी
तर विशालरावांचं भाषण म्हणजे काही ना काही त्यात असतंच.
आणि सुरुवातच त्यांनी केली की मला कशाला बोलायला लावताय, की माझाच कारखाना मी कसा तरी चालवतोय. आणि पुढे त्यांनी आपल्या डॉक्टर पतंगराव कदम सोनीरा सहकारी कारखान्याचं कौतुकही केलं, कारण वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये ते ट्रस्टी आहेत, मी तिथं मॅनेजमेंट काउन्सिलवर आहे. आणि दरवर्षी जेव्हा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची जनरल बॉडी होते त्यावेळेस महाराष्ट्रात जे उत्तम कारखाने शेतकऱ्यांसाठी, सभासदांसाठी काम करतात त्या अशा अनेक कारखान्यांचं सत्कार, कौतुक जाहीररित्या तिथे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष सन्मान्य पवार साहेबांच्या त्या ठिकाणी त्यांच्या शुभ हस्ते होत असतो. आणि खरंच आहे की डॉक्टर पतंगराव कदम सोनीरा सहकारी साखर कारखान्याला मागच्या 25 वर्षात एवढे चांगले पुरस्कार वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये मिळालेले आहेत की त्याचा अभिमान संचालकांनाच नव्हे तर कारखान्याच्या अधिकाऱ्यांना, कामगारांना आणि सभासदांनाही मनापासून आहे. म्हणून निश्चितपणे एखाद्या सहकारी तत्वावर चालणारा एक आदर्श पारदर्शक कारखाना म्हणून कुणी काही शिकायचं असेल तर महाराष्ट्रातले, देशातले लोक हे डॉक्टर पतंगराव कदम सोनीरा सहकारी साखर कारखान्याकडे येतात.